H T News India, सच के साथ।
मी अब्दुल कदीर बख्श एच टी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. प्रभाग क्रमांक पाच आणि प्रभाग क्रमांक नऊमध्ये जी निवडणूक पुढे ढकलण्यात आली होती, त्यामध्ये प्रभाग क्रमांक नऊचे जे एक उमेदवार आहे मागासवर्गीय वर्गांचे पुरुषोत्तम पार्लेवार यांनी आक्षेप घेतला होता. त्यांचा फॉर्म पहिले रद्द करण्यात आला होता. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्यांचा फॉर्म रद्द केला होता. त्यानंतर त्यांनी कोर्टात जाऊन आपली बाजू मांडली होती आणि त्यांना एक स्थगिती दिलेली होती आणि त्यानंतर त्यांनी अजून आक्षेप घेतला आणि निवडणूक जी होती प्रभाग क्रमांक नऊची ते वीस डिसेंबरला होण्याची होणार होणार आहे. त्याआधी त्यांनी अजून मीडियाशी संवाद साधण्यासाठी आम्हाला संपर्क केला का माझी माझा जे फॉर्म आहे जे रद्द केला याच्यात कोणाची चूक आहे, काय त्यांचे प्रश्न आहे, काय त्यांची मागणी आहे आणि त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया. पार्लेवारजी, जे तुमचा फॉर्म रद्द झाला होता आणि तुम्ही आक्षेप घेतला, काय तुमचं म्हणणं आहे?
माझा माझा फॉर्म ज्या वेळेला मी फॉर्म भरला तो माझा फॉर्म अठरा अठरा तारखेला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी छाननीमध्ये गहाळ केला. आक्षेप आक्षेप टाकून माझ्या घरी पत्र पाठवले आणि तो माझा अर्ज अवैध ठरवला. त्या अर्ज तो अर्ज अवैध ठर ठरवल्यानंतर मी जिल्हा सत्र न्यायालय हिंगणघाट येथे अपील केली. अपीलचा देखील निकाल निकाल माझ्या बाजूने न देता विरोध विरोधात लागला. त्यानंतर माझी कमकुवत परिस्थिती असल्याने मी वरती धाव काय घेतलेली नाही. परंतु परंतु ज्या ज्या आक्षेपाखाली त्यांनी माझा फॉर्म अवैध ठरवला त्या आक्षेपाअंतर्गत माझ्या या प्रशासनाला एवढंच म्हणणं होते की तुम्ही जे जे जी काही माझी चूक झाली असेल त्या चूक त्या चुकीपेक्षा आपली घोड चूक झालेली आहे, आपण ते चूक सुधारावी आणि मला नव्यानं नामनिर्देशन फॉर्म भरण्याचा चान्स द्यावा अशी माझी अपेक्षा होती.
म्हणजे काय चूक, तुमचं असं म्हणणं काय चूक झाली असेल निर्णय निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून?
निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून अशी जी चूक झाली आहे की की साधारणतः जे काय आपण मॅटर लिहितो अ ब क ड ज्याचा त्याला आपण ऑब्लिक चिन्ह देतो, कुठे कॉमा देतो, कुठे काही देतो. ज्या ठिकाणी ऑब्लिक चिन्ह देतो त्या ऑब्लिकचा अर्थ आयदर आर होतो आणि त्याने आयदर आरचा अर्थ न मानता along with this and so and so other असा पकडून माझा अर्ज खारिज केला. त्यामुळे हे मला मान्य नव्हतं, म्हणून मी न्याय जिल्हा सत्र न्यायालय हिंगणघाट येथे अपील दाखल केली, परंतु त्यांनी देखील माझ्या विरोधात निकाल दिला. त्यामुळे मला वर परिस्थितीने लाचार असल्याने मी वरती धाव घेऊ घेऊ शकलो नाही, हे तेवढेच खरे.
पण असा निर्णय निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं असं म्हणणं आहे की निवडणूक जी पुढे ढकलण्यात आलेली आहे प्रभाग क्रमांक पाच किंवा प्रभाग क्रमांक नऊ मध्ये, तो सध्या जे दहा तारखेला परत घ्यायची एक तारीख दिली होती, पण नवीन उमेदवाराला फॉर्म भरण्याची काही मुदत अशी दिली नव्हती. मग तुमचा आक्षेप का बरं याच्यात मान्य ठरेल?
नवीन फॉर्म भरण्याकरता मला दिलेले नाही. यामध्ये राज्यस्तरीय पातळीपासून म्हणजे डा आपल्या सर्व उमेदवार उमेदवारांना डावलण्याचा भाग दिसतो आहे. ज्याच्या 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 जे जे मी तुम्हाला या प- पत्राद्वारे दाखवू इच्छितो की ज्या जो त्यांनी फॉर्मॅट न्याय केला, प्रकाशित केला, हा फॉर्मॅट हा फॉर्मॅट पहिल्या फॉर्मॅटमध्ये सर्व उमेदवारांना फॉर्म देण्याच्या सूचना त्या फॉर्मॅटमध्ये होती, परंतु त्यांनी एकोणतीस फरवरी नोव्हेंबरला जो दुसरा फॉर्मॅट तयार केला त्या फॉर्मॅटमध्ये कोणत्याही उमेदवाराला, चाहे तो मागासवर्गीय असो या चाहे कोणी असो, कोणासही नवीन फॉर्म देता येत नाही हे कारण दाखवून या या प्रश्नाची उडवाउडवी करून आम- आलेल्या उमेदवारांना वापस पाठवितात. त्यामुळे मला फॉर्म मिळणे हे असहाय्य झालेले आहे.
आता जे प्रकरण झालेलं आहे, निर-, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना तुम्हाला स्पष्ट उत्तर दिलेलं आहे, तरी तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
माझी पुढची भूमिका ही आहे की माझ्या प- प- माझ्या पाठीशी कोणीही नस नाही आणि आणि कमीत कमी हा प्रश्न लोकप्रतिनिधींनी ल- उचलावा आणि मला न्याय द्यावा याकरता मी कालच अ, म, आपल्या वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजी भोयर यांना एक निवेदन पाठवलेलं आहे. बाय बायपोस्ट या बायपोस्टनी पाठवलेलं आहे, त्यांना मिळालं असेल आज किंवा आणि तसं त्या त्यासोबत मी माझ्या मोबाईलद्वारेही पाठवलं. मी मोबाईलने कॉल लावला असता त्यांनी अ- अद्याप रिसीव्ह केलेला नाही, परंतु त्यांनी या बाबीकडे पूर्ण जातीने लक्ष टाकावं आणि निवडणूक आयोगावरती जे आवाज उचलून मला अ, त्यांच्याद्वारे या प्रशासनावरला खबर द्यावी की माझ्यासारख्या उमेदवार लढाऊ उमेदवाराला योग्य तो चान्स देण्याकरता फॉर्म देण्याची संधी द्यावी.
अ, तर यांचं असं म्हणणं आहे का माझ्यावर अन्याय झालेला आहे आणि पण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जे आदेश दिला त्या आदेशानुसार वीस डिसेंबरला, अ, प्रभाग क्रमांक पाच आणि प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मतदान होणार, पण यांचा आज आताही आक्षेप आहे. आता पुढे या प्रकरणात काय होते पाहूया.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.